मराठवाड्यामध्ये अभूतपूर्व असा महापूर आलेला आहे. या गोष्टी आपण पत्रकार बांधवांच्या माध्यमातून, TV चॅनलच्या माध्यमातून बघतोय, सोशल मीडियातनं बघतोय. आमच्या पत्रकारांचे मी धन्यवाद देतो की ते त्यातले अनेक लोक स्वतःचा जीव धोक्यात घालून हे सगळं चित्रण करायला लागलेले आहेत. त्यानंतर महाराष्ट्रातून सहानुभूती वाढलेली दिसते. पण मला एक आव्हान ह्या निमित्तानं करायचं आहे की ज्या वेळेला सातारा, सांगली, कोल्हापूर ह्या भागात महापूर आला होता त्यावेळेला आमच्यासारखी माणसं थेट महापुरात होती. मी तर छत्रपतींच्या सोबत माणसं काढायला होतो, पण माझ्या मराठवाड्यातील लोक, जे तुलनेनं मराठवाडा हा इतर विभागापेक्षा गरीब आहे, आमच्या मराठवाड्यातली सगळ्यात जास्त स्वयंसेवक तिथं सेवेत होते, ज्यांना जे जमेल तशी सेवा करत होते. घरातल्या आमच्या माता माऊल्यांनी जे जमेल तसं जेवढं शक्य आहे तेवढी मदत तिथं पोहोचवायचा प्रयत्न केला होता. तुमच्या संवेदना ह्या प्रत्येकानं आपल्या संवेदना मानून ती मदत पोचवली होती. आज ह्या महाराष्ट्रातल्या इतर सगळ्या भागातल्या लोकांनी तशा पद्धतीची संवेदना दाखवण्याची गरज निर्माण झालेली आहे. तुम्ही करत असाल मदत, पण अधिक त्या गोष्टीची गरज वाढलेली आहे. आम्ही तुमच्यावर काही उपकार कधी केलेले नाहीत. आम्ही म्हणत नाही की सातारा सांगलीत आम्ही धावून आलो म्हणून उपकार झाले, पण तुमच्या संवेदनाचा जोरदार पाऊस पडण्याची आज मराठवाड्याला गरज आहे. तुमच्या प्रेमाचा महापूर तिथं येण्याची गरज आहे. हा महापूर ओसरून जाईल, पण आता सगळ्यांच्या आपुलकीची गरज, त्या मायेची फुंकर ही आज मराठवाड्यातल्या लोकांना अपेक्षित आहे. सरकारने सुद्धा शेतकऱ्यांच्या भावनांचा विचार करून शक्य तेवढी जास्त मदत पोहोचवण्याची गरज निर्माण झालेली आहे. गुरंढोरं वाहून गेले, पिकं वाहून गेले, हे नुकसान अतोनात झालेलं आहे. पण त्याहीपेक्षा जास्त नुकसान शेतातली माती वाहून जाण्यामुळे झालंय. ते नुकसान भरून येणं हे शक्य नाही, कमी आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी सकारात्मक दृष्टीनं बघून तुम्ही सगळ्यांनी मराठवाड्याकडे एक आपुलकीचा हात पुढं करण्याची गरज आहे, एवढीच मी विनंती करतो.